केसांच्या काळजी घेण्याबद्दल. अगदी रात्री तेल लावायला पाहिजे का नको, अंघोळ झालं त्याला तेल लावायचं की नाही, तेल कुठलं लावायचं, इथपासनं खूप मिथ्स आहेत. तेल हा फॅक्टर किती महत्त्वाचा असतो?
मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो की लहानपणाच्या वयात तुम्ही जर का तेल वापरलं अठरापर्यंत ठीक आहे, पण नंतर तुमचं जर का ऑइली स्काल्प असेल तर मला नाही वाटत तुम्हाला ऑइलची गरज आहे, कारण की तुमच्या ग्लँड्समधून ऑलरेडी ऑइल सिक्रेशन होत राहतं.
येतंय. हं.
ड्राय स्काल्प असेल तर तुम्ही अगदी खूप फ्लेक्स वगैरे तयार होतात, खूप अगदी तुमच्या स्किनमध्ये ड्रायनेस तुम्हाला दिसतोय तर तुम्ही ऑइल लावू शकता. ते पण प्रमाण त्याचं कमी, रात्रीतून लावू शकता, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा. पण मी आजपर्यंत असे पेशंट नाही बघितले की मी हे ऑइल लावलं आणि मला केस आले. हे सगळं जे गर्दी बघता तुम्ही मार्केटमध्ये, सोशल मीडियामध्ये, यूट्यूबमध्ये, हे लाव ते लाव, हे मी बघितले, हे असे केस झाले, ते हे सगळे झाले, हे सगळं biased, not studied, not researched. फक्त पेशंट बघतो की बस मला एक इच्छा आहे, तो एकदा बाय करतो, परत नाही जात त्या ठिकाणी. मग झालं असतं तर मग त्याला मला तर वाटतं की पटकन त्या पारितोषिकच द्यावं त्या व्यक्तीला पटकन नेऊन, आणि त्याचं पेटंट तयार होऊन तो पूर्ण जगभरात द्यायला पाहिजे ना, मग कशाला ट्रान्सप्लांटची गरज पडेल.
द्यायला पाहिजे. हो. हं. आहे ना.